गरजदरीच्या पुरात वाहून गेलेल्या युवकाच्या घरी बळवंत वानखडे यांची सांत्वन भेट. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अफाले. 2 दिवसांपूर्वी अंजनगाव तालुक्यातील दहीगाव रेचाला लागून असलेल्या गरजदरी नदीपात्रात पथरोड येथील रिवाज खान किस्मत खान हा संत्रा तोडणारा मजूर वाहून गेला होता आणि घरी परतला नाही आणि त्यामुळे घरी परत येत असताना गरजदरीच्या नदीपात्रात पूर आल्याने रिवाज खान किस्मत खान 30 फूट खोल पाण्यात जाऊन बुडून मरण पावला. युवकाची परिस्थिती अत्यंत गरीब असल्याने शासकीय मदतीची मागणी युवकाच्या आईवडिलांनी खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे केली आहे. आज खासदार बळवंत वानखडे यांनी काल बळवंतराव वानखडे यांनी युवकाच्या घरी जाऊन सांत्वन भेट दिली तथा खासदार बळवंत वानखडे यांनी तहसीलदार संजय गरकळ यांना शासकीय मदत मिळावी याकरिता फोनद्वारे संवाद साधला. पथरोड येथील आरोग्य केंद्रात जाऊन आरोग्य केंद्राची पाहणी केली. तसेच डॉक्टर सचिन गोळे व सौ गोळे मॅडम यांच्याशी संवाद करून चर्चा केली तथा उर्दू शाळा व नवकांडे यांच्या घरी भेट दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती वासुदेव मंगरोळे, मुरारी अग्रवाल, राम गोरले तथा कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल खुद्दूस, पथरोड यांची माहिती. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.